राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सो। सोड माननीय जय पनवेल महापैरचे माझे विरोधी पक्षनेते क्रिता म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पनवेल भोरण कर्जत खालापूर आणि जिल्ह्यातील इतर ठिकाणावरून सुद्धा आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याकरता साजरा होत असलेल्या या समारंभामध्ये अध्यक्षस्थानी असलेले आपणासाहेबांचे लाडके गॅशिंग नेते महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष भाजपाचे माननीय रवींद्र चव्हाण साहेब त्याचबरोबर आत्ताच आपल्याला स्वागत करून जे आता दुसरा प्रोग्राम करता गेले ते माननीय आशिष शेलार साहेब आपले खासदार माननीय नये पाटील त्याचबरोबर बाळासाहेब पाटील आमदार प्रशांत ठाकूर आमदार महेश बालदी आमदार विक्रांत पाटील पप्पू शेठ पंडित शेठ आणि अतुल पाटील उपस्थित सर्व मान्यवर ज्यांनी त्यांनी आपल्या पक्षात प्रवेश केला आहे ते सर्व आपले सर्व नवीन सहकारी आणि भाजपाचे सर्व कार्यकर्ते बंधू आणि बघितलं एक प्रचंड असा हा पक्षप्रवेश सोहळा आपण आपल्याला याच डोळी डोळ्यानं पाहिला म्हणजे शेतकरी कामगार पक्षानं असे दोन तीन जे ते पाहिले ज्या वेळेला दोन हजार चारमध्ये आपण शेकातून बाहेर पडलो त्याची आठवण देणारा असा हा कार्यक्रम झालेला आहे पक्ष प्रवेशाचा मग त्याचबरोबरीनं भारतीय जनता पक्षात ज्यावेळेस प्रवेश केला सुद्धा आपले पक्षाचे नेते गडकरी साहेब आणि बाकी मंत्री मुनगट्टीवार विनोद तावडे फडणवीस साहेबांना भेटलो त्यांनी केलेलं स्वागत हे सर्व आपल्याला पुर पाहायला गेलात तर त्यावेळा सुद्धा भाजपामध्ये जात असताना आपला असा प्रवेशचा सोहळा पडला होता आणि आज त्याच्यामध्ये चांगलं असं एक छान सुंदर असा तशाच प्रकारचा प्रोग्राम आज जैन म्हात्रे प्रीतम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश होऊन होत आहे मला फार आनंद आहे आपल्या महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष पक्षाचे भाजपचे रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते तुमचं स्वागत झाले त्यांनी ज्या आपल्या ज्यावेळा आपल्या पाठीशी पाठीवर हात ठेवला की तुमचा शंभर टक्के विजय झाला म्हणून समजायचं खरं तर ते आमच्या पाठीशी उभे राहिले महापालिकेची निवडणूक लागली साहेब आले आमच्यासाठी काय करायचं कसं काय साधारणतः आता तुम्हाला इथं तुमच्या याच्यावरती साधारणतः जास्त करून स्वतःहून गे आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल त्यांनी दिशा दिली मार्ग सांगितला आणि आपण म्हणजे महापालिकेतली निवडणूक हा म्हणता जिंकली म्हणजे त्यांचं ने, नेतृत्व जे आहे ते अक्षरशः सहा म आपण ज्याला म्हणतो ना तशा प्रकारची तयारी असते कार्यकर्त्यांना तयार करायचं उत्साह भरायचं काम हे फार चांगल्या तरी करतात जय म्हात्रे त्यांचे पुत्र प्रीतम म्हात्रे त्यांच्या सासरची मंडळी व चव्हाण साहेबांना मांडतात म्हणजे त्यामुळं प्रीतमच्या सासरच्या आपल्या सिद्धीवरच्या सोयी हा मी तिकडून तिकडून सुद्धा मला आलं मी साहेबांना फोन केला साहेब असा असा भेद चाललाय तरी काय तिकडचे लोक माझ्या बरोबर असतात ह्या पद्धतीने झाल्यानंतर म्हटलं बरं झालं आता सगळीकडेच चालतंय आणि जे मात्र खास मित्र पहिल्यापासून इतकी वर्ष आम्ही एकवीस वर्ष जरी नाटाकूट झालेली असली तरी प्रत्यक्ष लोकांना नवं लावत होतं काही लोक टीका टीका करत होते अरे हे इकडे भांडतात काय करतात आणि एकत्र परत बसतात काही सगळे अगदी मोठमोठ्या नेत्यांनी सुद्धा तो उल्लेख केला की हे काय म्हटलं काही नाही धंद्यामध्ये हे राजकारण आणायचं नसतं उद्योगात राजकारण आणायचं नसतं आमचे सर्व प्रशांत ठाकूर परेश ठाकूर किंवा बाकी सर्व इथले वगैरे एकत्र हे असले राजकारणामध्ये वेगळे असले तिथे धंद्यात एकत्र होते समाजकारणात होते गव्हाण भागामध्ये आम्ही एकत्र निवडून लढत होते गव्हाची ग्रामपायची निवडणूक ही बिनिरोध होत होती म्हणजे त्याच्यामध्ये पाच गाव गव्हाण कोपर शिवाजीनगर शेलगड बेलपाडा आणि ह्या पालनी पण मग ते होत होतं अरे बाकी वेळेला सगळीकडे तुम्ही म्हणताय नाही इथं मात्र सर्व बिनिरोध होतात कधीच ती बाब आमची निवडणूक आपापल्या झालेलीच नाही म्हणजे अशा प्रकारचं होतं आणि एक वेळा आम्ही नाव्याची निवडणूक तशीच केली काय नाव्याला सुद्धा आम्ही तशीच बिनविरोध केली आपल्या पद्धतीने आपण हे केली तर अशा पद्धतीनं हे तत्व आम्ही ठेवलेलं आहे सहकार करायचं एकमेकाला त्यातून प्रगती करायची भारतीय जनता पक्षाचे आपले भारताचे पंतप्रधान नेते आपले सर्वांचे लोकप्रिय जागतिक किर्तीचे माननीय मोदी साहेब आपले फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी प्रगती देशाची होती आहे आज आता युद्धविराम झाल्यासारख्या वाटत पण त्याला कारण आहे आपली ताकद आपण दाखवलेला जोश भारतीयांनी मोदींच्या मागे दिलेलं पाठिंबा आणि त्यामुळं समोरून पाकिस्तानातून फोन येते आपल्या पंतप्रधाना युद्ध बंदी आपल्या झालेली आहे पण पुन्हा खोडी काढली तर असले जे कोणी जे असतील त्यांना बंद करायला भाजप जनता पक्ष त्याचे नेतृत्व हे तयार आहेत आणि आज आपल्या पनवेल उरण कर्जत खालापूर या तालुक्यामध्ये आज तुम्ही जी मोठ्या संख्येने प्रवेश केला त्यामुळे इथली ताकद फार मोठ्यापणा वाढली मला वाटते आता भारतीय जनता पक्षाचे बऱ्याचशे सगळे साधारणतः ता बिनव द्यायला काही हरकत नाही त्यांना नाहीतर मग त्यांची अवस्था अशी होईल सगळीचकडे त्यांची डिपॉझिट जाईल पण काही काही करायचं करू द्या आपल्या ती परवाना आमदार प्रशांत ठाकूर आमदार महेश बांधी यांच्या नेतृत्वाखाली आपण हे तिन्ही तालुके चारही तालुके आज जवळजवळ एकत्र काम करतो आहोत ताकद आपल्या त्यामुळे वाढलेली आहे त्यांना तुम्ही जे नवीन मला नंतर आमचे पर्वेल काही नगरसेवक नगरसेविका माझी हे भेटले काही कार्यकर्ते भेटले त्यांनी सांगितलं काय कशाचे आहेत तो तुम्हाला मानत असताल मिळणार आमच्याकडं जुना नवा भेदभाव आम्ही काय करणार नाही बाकी काय करायचं काय नाही हा विषय नंतरचा आमचा जो माणूस आहे जुना त्याला मान देणार हे मान कमी नाही करणार पण त्यांना तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही मान एकत्र एक देणार आणि तुम्ही जितकी मेहनत करा त्या पद्धतीनं आपल्याला मेहनती माजी महापौर माझी उपमहापौर नगराध्यक्ष नगरसेवक आमचं का होईल काही घाबरू नका समान हक्क दोघांचा जुन्याचा आणि नव्याचा हो समान हक्क राहील जो काम करेल तो पुढे जाईल आणि तशा दृष्टीनं हे उत्तम मातेच्या नेतृत्वाखाली ते मी पाठवायच मी मनापासून स्वागत करतो आणि भविष्यात तुमचं भविष्य उज्ज्वल राहील अशा प्रकारची मी ग्वाहिन थांबतो जय हिंद महाराज